नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात जितेंद्र भावे यांच्या प्रचाराचा जोर वाढलेला आहे. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून निर्भय महाराष्ट्र पार्टीचे उमेदवार जितेंद्र नरेश भावे हे निवडणूक लढवत असून पंचवटी परिसरात त्यांनी आपल्या सहकार्यासह प्रचार सुरू करतात. प्रसार माध्यमांशी बोलताना त्यांनी राज्य शासनावर टीकेचा सूर लावून निषेध केला. तसेच एक सक्षम आमदार म्हणून मला निवडून दिल्यास पूर्व विधानसभा मतदारसंघात त्यांनी विकासाची गंगा आणून एक नवा पर्व घडवण्याचे आश्वासन दिलेले आहे. येत्या 20 नोव्हेंबर रोजी नाशिक विधानसभा पूर्व विधानसभा मतदारसंघातून जितेंद्र भावे यांचा अनुक्रमांक नंबर 9 असून निशाणी CCTV या चिन्हावर मत देऊन प्रचंड मतांनी विजय करा, असे आवाहन त्यांनी निर्भय महाराष्ट्र पार्टीचे अधिकृत उमेदवार जितेंद्र भावे यांनी पूर्व मतदारसंघातील मतदारांना केलेले आहे.
आणि विकास याच घेणार. अरे फुकटचं आणि चोरीचं लुटीचं आमदारकीचं नको आम्हाला. अरे आमदारकीचं लुटीचं नको आम्हाला. अरे आमदारकीचं लुटीचं पेन्शन, पेन्शन, लुटीचं नको आम्हाला. लुटीचं नको आम्हाला. लुटीचं नको आम्हाला. लुटीचं नको आम्हाला. घेणार आम्ही फक्त कामाचं. घेणार आम्ही फक्त कामाचं. घेणार आम्ही फक्त कामाचं.
आपलं मत कोणाला आहे? नाशिक पूर्व मध्ये जी सगळी अनागोंदी मागच्या काही वर्षांपासून, काही दिवसांपासून दिसते, आज नाशिक पूर्व मधला एकही रस्ता चांगलाच नाहीये. नाशिक पूर्व मधल्या जे गार्डन असतील त्याची अतिशय दुरावस्था झालेली आहे. याच्याच बरोबर अवैध धंदे हे खूप मोठ्या प्रमाणावर या नाशिक पूर्वमध्ये वाढलेले आहेत. तर याला चाप बसवायचा असेल तर परिवर्तन आता झालं पाहिजे आणि परिवर्तन जर करायचं असेल तर एक आश्वासक आणि शाश्वत पर्याय म्हणून जितेंद्र भावे सर, जे गेल्या अनेक वर्षांपासून नाशिककरांची सेवा करतायत आणि भ्रष्टाचार मुक्त कारभार करण्यासाठी ते धडपड करत असतात. सर्वसामान्य घरातला एक चांगला उमेदवार यावेळेस नाशिककरांसाठी पूर्व विधानसभा क्षेत्रात मिळाला आहे. नक्कीच माझं मत सुद्धा यावेळेस जितेंद्र भावे सरांना CCTV कॅमेरालाच असेल.
मत भावे सरांना आहे. याची दोन तीन कारणं आहेत. भावे सर एकतर झिरो बजेटमध्ये लढतायत, एकतर आमदार झाल्यानंतर ते घर सोडणार आहेत. एक महत्वाची आपली नाशिकची गंगा जी गोदावरी ते पूर्ण स्वच्छ करणार आहेत आणि जे पेन्शन आमदार झाल्यानंतर ते पेन्शन घेणार नाही आहेत. जे सर्वसामान्यासाठी अतिशय चांगल्या गोष्टी आहेत ते भावे सर करणार आहेत. त्यामुळं माझं संपूर्ण मत भावे सरांना असणार आहे.
तर काय सांगाल? काही नाही, आता धनशक्ती धनशक्ती म्हणायला सुद्धा लाज वाटते.
धनाची बौछार आहे आणि हे पैसे आमचे आहेत. तुम्ही जे पैसे वाटताय ते पैसे आमचे आमचे, दुसरं कोणाचे नाहीये. तुम्ही म्हशीचंच दूध काढताय आणि म्हशीला पाजताय. जनतेला भ्रमित करण्याचा तुमचा प्रयत्न आहे, पण जनता प्रचंड जागरूक झालेली आहे. सगळ्या राजकीय नेत्यांचा, राजकीय पक्षांचा नंगा नाच जनतेनं नुकताच गेल्या 5 वर्षामध्ये पाहिलेला आहे. कोण कोणाशी युती करतं आणि ताबडतोब ती युती काहीतरी कारण सांगून तोडतं आणि एकमेकाचे विरोधी असलेले लोक एकत्र परत राज्य करतात. आणि सगळ्या विरोधी लोकांनी एकत्र बसून 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला. त्याच्यामध्ये फक्त भ्रष्टाचार, पहिल्या 2.5 वर्षाच्या काळात 100-100 कोटीचे मंत्र्यांना टार्गेट, त्याच्यानंतरच्या मंत्र्यांना 200-200 कोटीचे टार्गेट आणि नको असलेले लोक एकमेकाला एकत्र आले आणि त्यांनी सगळा राजकारणाचा धंदा केला. आज विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, त्याच्यामध्ये एक दहशत पसरवण्याचा प्रयत्न दरवर्षी जसा होतो तसाच यावेळेला पण दर निवडणुकांना जसा प्रयत्न होतो तसाच झाला. पैशाचा महापूर ज्याच्याकडे आहे, जो महापूर कडू शकतो पैशांचा, तोच निवडणुका लढवू शकतो. ही अंधश्रद्धा पसरवण्यात आणि हा भ्रम पसरवण्यात या सगळ्या धनदांडग्या आणि प्रस्थापित राज्यकर्त्यांना त्या सगळ्यांना हे माहिती आहे कसं करायचं ते, त्याच्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे, त्याचा आम्ही धिक्कार करतो, विरोध करतो. त्याचबरोबरीनं प्रशासनातले काही लोक अंतस्थ त्यांना मिळालेले असतात, त्याच्यावरही प्रकाश झोत टाकला पाहिजे. लोकशाही राज्य आहे हे फक्त नावाला आहे का हो? लोकशाही आहे तर लोकांचं राज्य ठेवा ना. लोकांची शाही नाही, राजेशाही झाली. साधारण 100-150 कुटुंबच फक्त आहे ना नंगा नाच करताय पूर्ण राज्यभर. ते थांबवण्याचं काम निर्भय महाराष्ट्र पार्टी करते. माझ्या निर्भय महाराष्ट्र पार्टीमध्ये सगळे कार्यकर्ते निर्व्यसनी आहे, निर्व्यसनी. आम्ही कोणाच्याही मदतीविना झिरो बजेट इलेक्शन लढवतोय. आणि मी एक वचन दिलेलं आहे नाशिककरांना, मी जर आमदार झालो तर 1 वर्षात गोदावरी नदी स्वच्छ पाण्याने प्रवाहित होईल. 5 वर्ष मी घरीच जाणार नाही, बिलकुल घरी जाणार नाही. रोज रात्रंदिवस 24 तास 365 दिवस रस्त्यावर काम करत राहणार आहे. आणि या झिरो बजेट इलेक्शनच्या माध्यमातून जनतेच्या मनातील निवडणुकांची भीती कायमची नष्ट करणार आहे आम्ही. वंदे मातरम.